Birthday to you, happy birthday to you. Special birthday boy निमित्त पुरी भाजी. Hello guys, good morning, welcome to my new vlog. अजून झोपलेला आहे साहेब, 7:30 वाजलेले आहेत. तर सकाळ सकाळी याला फिरवून आणलेलाच आहे, टेन्शन नाही. पप्पा गेलं तर रानात पाणी धरायला भुईमुगला. दादा आंघोळीला गेलाय, वहिनीचं मम्मीचं आवरावरी चाललेलं आहे. आवरावरी सगळी सामानाची पॅकअप ती.
दूध घे तापलेलं.
ओके बॉस, तर चला चहा पिऊया फ्रेश हो.
तुमचीच वाट बघत आहोत.
लवकर उरकलं की.
आता तुमचं मोठं पण झाल्याशिवाय तर कसं जाईल?
थांबलाय.
<laughs>
या या या, नमस्कार नमस्कार. ते शिकणार होते. नमस्कार बघुरा.
डबा अजून आवरला नाही, त्यामुळे थांबलाय आपण.
डब्यामुळे थांबलाय.
मग काय
बर, हे लवकरच बंद करून.
का हो. तर काहीच आता वाजलेले आहे जवळपास 12 वाजतच आलेले आहेत. तर चला जेवूया. आज जेवायला स्पेशल मेथीची भाजी आहे, चपाती आणि या चटणी आहे. चला TV बघूया, मिनी TV. परत भेटतो तुम्हाला आज. चला काहीच आता 6 वाजून गेलेलेच आहेत. आज पॅकअपच आहे, आज काय एवढं ले नाही. चला थोडा वेळात आवरू आणि जाऊ वापस घरी. तर काय सकाळची एवढी गडबड होती आणि दिवसभरात पण भरपूर गडबड होती. ती दुकानात आल्यामुळं सांगायचं विसरलं. आज आहे दादाचा बर्थडे. आज थोडीशी घरगुती हे ठेवलेले सेलिब्रेशन चालू आहे, बर्थडे सेलिब्रेशन गाईज. तर काय इथं हळदी कुंकू लावायचा कार्यक्रम सुरू आहे. <laughs> बर्थडे सेलिब्रेशन आहे का हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे हे समजना. हात का बांधतेस?
चला केक कापा.
बघ cutting.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pradeep, happy birthday to you.
थोडं खा, थोडं खा, थोडं खा.
पडला खाली.
हा, पाहिजे चालती वर टाकाय की पडा.
थोडं जरा.
परवा दिवशी केक आणलेला होता.
तर इथं पप्पा बसलेले आहेत आणि इथं मम्मी आहे, वहिनी आणि ये बघा हे आज तिसरा चालू आहे.
परवा दिवशी अक्षयने केक आणला.
बर्थडे बॉय असं करतोय आज, बर्थडे बॉय असा आहे.
परवा दिवशी अक्षयने केक आणलेला मी बघितला.
विषय म्हटला फोटो काढूया.
फ्रीज नाही काय नाही, परवा ते काय राहील का?
तर तिथं आमचा बग्या मी बसलेला आहे. वहिनीचा खासम खास
तुटलेला आहे ते सगळं संपलंय.
हा.
तुटली रशी तिची.
तुटले, तोडला गड्यानं.
हां.
वळकी अजून लांब ओढ की किलोमीटर भर हात.
ए, मी काय असं ओढत होतो.
मग काय इथं व्हिडिओ मध्ये दाखवू का?
होय.
त्याला दोन दोन भरावायचे ते भरवले.
हे असं असते बर्थडे बॉयचं हे बालिशपणा. हे बघा तिसरंच, हे दुसरंच आणि हे पहिलंच सुरू झालेलं आज स्पेशल बर्थडे बॉय निमित्त पोरीम भाजी.
सुरू करा.
आणि हे नाही.
कांदा पूर्ण किसून काढलेला आहे.
चमचा नाही तुझी.
चमचा आता कशाला पाहिजे? शायनिंगच नुसती खाण्याच्या बाबतीत.
लागते पप्पा तुमचे.
मग काय? अरे चमचा.
कधी चमचा खायचा नाही.
नुसतं हसते मुद्दाम हसण्या.
तर शेव टाकाय वरती आहे का शेव त्याला?
हे तिसरंच अजून.
कोमल शेव पण घे.
हे वा हे वा, मी पसरले असं मला कोण देत नाही म्हणते.
मग मी श्रीखंड घे त्यात.
हे धरा.
चला सुरू करूया, खाऊया.
काय पाहिजे अजून?
चमचा आलेला आहे, पटकन घे बाकी सगळे.
ही मागणार.
बघ त्या डब्यात आहे का?
हा ओके, चला सुरू करू, खाऊया आणि भेटूया परत.
श्रीखंड घे. आणि फरसाना 2 नंबर डब्यात आहे. वर आतमध्ये.
चलो चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर तले बाय गाईज.